श्री अकॅडमी म्हणजे पालक व विद्यार्थी यांच्याकडून गेल्या 17 वर्षापासून सोलापुरात घेतले जाणारे शिक्षण क्षेत्रातील विश्वसनीय नाव. श्री अकॅडमीमध्ये वैयक्तिक लक्ष देऊन विद्यार्थ्यांची तयारी करून घेतली जाते. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीची हमी. श्री अकॅडमीमध्ये मराठी, सेमी व इंग्लिश मीडियम विद्यार्थ्यांच्या स्वतंत्र बॅचेस आहेत. पहिली ते दहावीपर्यंत इंग्रजी, गणित, विज्ञान विषय तसेच स्कॉलरशिप, नवोदय फाउंडेशन अशा विविध कोर्सेसची परिपूर्ण तयारी करून घेतली जाते. दहावीच्या विद्यार्थ्यांचा डिसेंबर ते फेब्रुवारीमध्ये बोर्ड पॅटर्नप्रमाणे सर्व विषयाच्या टेस्ट पेपर घेऊन सराव करून घेतला जातो. तसेच 11वी व 12वीसाठी इंग्रजी, PCMB व CET, NEET, JEE इत्यादी विषयाची तयारी अनुभवी प्राध्यापकाकडून केली जाते. क्लासमध्ये सुसज्ज आसन व्यवस्था, CCTV, projector, digital classroom अशा विविध सुविधा आहेत. विद्यार्थ्यांना छापील नोट्स, बॅग, प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका, I card, T-shirt मोफत दिले जातात. नियमित हजेरी व टेस्ट घेऊन पालकांना प्रगतीचा अहवाल दिला जातो. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी गुणवंत विद्यार्थी सत्कार, इनडोअर, आउटडोअर गेम्स, सहल असे विविध उपक्रम राबवले जातात. तेव्हा आपल्या पाल्याचा आजच प्रवेश निश्चित करून निश्चिंत व्हा. संपर्क 8600202201.